फक्त तीन लाखात टू बी एच के, तेही सरकार मान्य रेरा रजिस्टर प्रोजेक्ट. हो मित्रांनो, ऐकायला थोडंसं अशक्य वाटतं पण हे शक्य आहे. आधी प्रॉपर्टीचा व्हिडिओ बघूया मित्रांनो. हा एक to be H K property आहे. Six eighty six carpet, nine zero nine super buildup तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये बघण्यास मिळतोय. त्यातल्या त्यात मित्रांनो ही एक Lodha प्रॉपर्टी आहे. Hundred and one percent legal property, RERA register pro project आहे मित्रांनो. हा अगदी ब्रँड न्यू, कोरा करकरीत fresh property, unused untouched property फक्त तुम्हा लोकांसाठी two B H K property with balcony, six eighty six carpet, nine zero nine super buildup. त्याचबरोबर तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये एक अलॉटेड कवर्ड कार पार्किंग देखील बघण्यास मिळणार आहे आणि काही अशा पद्धतीच्या ह्यूज बाल्कनी तुम्ही एक्सपिरियन्स कराल मित्रांनो. बघा किती ग्रेट ह्यूज बाल्कनी आहे. त्यातूनच तुम्हाला एक गार्डन व्ह्यू मिळतोय. खूप सुंदर सुरेख प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी मित्रांनो. Lodha property, brand new untouch unused property जी तुम्हाला काही अशा पद्धतीने एक्सेलेंट व्ह्यू ऑफर करते. सो मित्रांनो, प्रॉपर्टी आपण एक्सपिरियन्स करूया. हे कसं शक्य आहे, कसं होईल, सगळं काही तुम्हाला अपडेट करेल. हा डायनिंग सेक्शन, त्याच्या अपोजिटमध्ये हा तुमचा किचन एरिया. चला जाऊया. समोरच तुम्हाला तुमचा आयडियल फ्रीज सेक्शन बघण्यास मिळतोय. डेडिकेटेड फ्रीज सेक्शन इथे तुम्हाला ऑफर करण्यात येत आहे. हा आहे तुमचा किचन, ज्यात तुम्हाला दोन प्लॅटफॉर्म बघण्यास मिळतात. त्यातल्या त्यात एक ड्राय बाल्कनी देखील बघण्यास मिळते तुम्हाला लोकांना. एक्झॉस्ट ऑफर करण्यात आला आहे. ही एक unused untouched fresh property, ready to move property फक्त तुम्हा लोकांसाठी उपलब्ध केली आहे मित्रांनो मी मार्केटमध्ये. प्राइसिंग काही असो, तुमच्या बजेटमध्ये प्रॉपर्टी आम्ही बसवून देतोय, तेही फक्त तीन लाख, जे तुम्ही थंबनेल बघितले त्या पद्धतीने. सो आधी प्रॉपर्टी एक्सपिरियन्स करा. ही एक ड्राय बाल्कनी आहे, यात तुम्हाला डेडिकेटेड वॉशिंग मशीन सेक्शन देण्यात येतो. वरती देखील खूप छान स्पेस आहे कपडे वगैरे ड्राय करण्यासाठी. समोर तुम्हाला एक ब्लॉक स्पेस देण्यात येतोय, त्यातून तुम्ही ठीकठाक व्ह्यू एन्जॉय करू शकतात. लाईट व्हेंटिलेशन देखील खूप छान उत्तम पद्धतीने बघण्यास मिळतो आणि काही अशा पद्धतीने तुम्हाला नॅचरल लाईट कंडिशन ह्या प्रॉपर्टीमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळेल. दोन प्लॅटफॉर्म, स्मार्ट किचन तुम्ही ह्या प्रॉपर्टीमध्ये एक्सपिरियन्स करू शकतात. डेली लाईफमध्ये काही प्रॉब्लेम नाही. चोवीस तास पाणी, चोवीस तास इलेक्ट्रिसिटी तुम्हाला इथे बघण्यास मिळते. आता नेतोय तुम्हाला तुमचा पॅसेज सेक्शनकडे, चला बघूया. हा आहे तुमचा पॅसेज सेक्शन. यालाच लागून तुमचे बेडरूम्स तुम्हाला ऑफर करण्यात आले आहेत, बाथरूम सेक्शन ऑफर करण्यात आले आहेत. सगळ्यात आधी हा तुमचा कॉमन बेडरूम बघा, ज्यात तुम्हाला फ्रेंच विंडो देण्यात येते. त्याच्याच बाजूला तुम्ही तुमचा कबर्ड सेक्शन एक्सपिरियन्स करू शकताय. दहा बाय दहाचा बेडरूम बघण्यास मिळतो तुम्हाला ह्या टू बी एच के प्रॉपर्टीमध्ये. ए सी देण्यात येतोय तुम्हाला, ब्रँड न्यू ए सी इथे ऑफर करण्यात येतो. पूर्ण प्रॉपर्टीमध्ये मित्रांनो दोघी बेडरूम्समध्ये ए सी बघण्यास मिळतील आणि काही अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या फ्रेंच विंडोमधून व्ह्यू एक्सपिरियन्स करू शकाल. ग्रेट व्ह्यू मिळतोय या टू बी एच के प्रॉपर्टीच्या विंडोतून. पॅसेज सेक्शन, त्यालाच लागून तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम आता दाखवतोय, चला बघूया. हा आहे तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम, ज्यात जॅगवार फिटिंग गिझर ऑफर करण्यात येतो.
ग्रेट प्लंबिंग बिल्डर तुम्हाला इथं ऑफर करतो. गिझर आहे, उत्तम सोय आहे, गरम पाण्याची सोय झाली, चोवीस तास इलेक्ट्रिसिटी, चोवीस तास वॉटर बघण्यास मिळते. एंट्री करतो आपण आपल्या मास्टर बेडरूममध्ये. एंट्री करता क्षणी थोडा प्रेशियसनेस एक्सपिरियन्स करायला मिळतो. अशा पद्धतीचे या प्रॉपर्टी असतात की तुम्हाला थोडंसं रिच फील करून देतात, बेस्ट फील करून देतात. अशा प्रॉपर्टी Lodha बिल्डरच तुम्हाला ऑफर करतो. आता आपण एक्सपिरियन्स करतो आपला मास्टर बेडरूम, ज्यात फ्रेंच विंडो तुम्हाला बघण्यास मिळते, त्याला अटॅच देखील तुमचा कबर्ड सेक्शन जो डेडिकेटेड आहे. एक ए सी ऑफर करण्यात येतोय. सो काही अशा पद्धतीने तुमची अनदर दहा बाय दहाची बेडरूम झाली मित्रांनो. सो ग्रेट तुम्हाला दाखवतोय तुमचा मी आता कॉमन अटॅच टॉयलेट बाथरूम जो तुमच्या मास्टर बेडरूमला ऑफर करण्यात आला आहे. ही तुमची फ्रेंच विंडो, त्यातून अशा पद्धतीने काही ओपन व्ह्यू एक्सपिरियन्स कराल. सो मित्रांनो, वरती दिलेला माझा व्हॉट्सअप नंबर आहे. कसं शक्य होईल, कशा पद्धतीने ही तीन लाखात प्रॉपर्टी तुम्हाला मिळवून देऊ शकतो, या सगळ्या डिटेल्स जाणून घेण्यासाठी या नंबरला कॉल करा आणि व्हॉट्सअप करा. ही प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी मॅजिकल प्राईजमध्ये मी ऑफर करतोय. Thank you so much for watching this video. धन्यवाद मित्रांनो.